बुलढाण्यात शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर 6 जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या दबावाखाली झाली असा गंभीर आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. बुलढाण्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर 6 जिल्ह्यांतून तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या दबावाने झाली असा गंभीर आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केला आहे. डॉक्टर ज्ञानेश्वर टाले हे गेल्या 13 वर्षांपासून शेतकरी चळवळीत सक्रिय असून शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सातत्याने लढा देत आहेत. त्यांच्या कार्यामुळे लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांना मोठा पाठिंबा मिळाला होता. त्यामुळे आकसानेच त्यांच्यावर ही कारवाई झाल्याचा तुपकरांचा आरोप आहे. सोमवारी बुलढाण्यात पत्रकार परिषद घेत तुपकर यांनी मंत्री प्रतापराव जाधव यांच्यावर थेट निशाणा साधला. राजकीय दबावाखाली झालेल्या या तडीपारी विरोधात न्यायालयात लढा देणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. विशेष म्हणजे डॉक्टर टाले यांना विभागीय आयुक्तांकडून 27 मार्चपर्यंत तडीपारीवर स्थगिती मिळाली आहे. मात्र या प्रकरणातील संबंधित अधिकाऱ्यांना न्यायालयात खेचू तसेच जाधव यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे उघड करू असा इशारा तुपकर यांनी दिला आहे.
प्रतापरावांनी याआधी हे प्रयत्न केलेले आहेत. मला 1 वर्ष तुरुंगात ठेवा, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करा, लोकसभा लढू नये म्हणून अनेक खोटे गुन्हे लाठीचार्ज करणं हे प्रतापरावांनी याच्या आधी पण प्रशासनावर प्रेशर टाकून केलेलं आहे. माझ्या कुटुंबाला, डॉक्टर टाले आणि त्यांच्या कुटुंबाला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या कुटुंबाला प्रतापरावांपासून धोका आहे. आमच्या जीवाला काही झालं तर त्याला पूर्णपणे प्रतापराव जाधव जबाबदार असतील.
पोलीस प्रोटेक्शन मागणार आहे.
मी अजूनपर्यंत तो काही विचार केलेला नाहीये, पण मी माननीय SP असतील, मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील आणि काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर मोदी साहेबांच्याही भेटीचा प्रयत्न आम्ही करू आणि त्यांच्यासमोर सगळे हे मांडू.
तुम्ही तक्रार देणार आहे या संदर्भात? किंवा धोका असल्यामुळे
देणार, 100% देणार.
केव्हा देणार?
ते आता ठरवू आमच्या सगळ्यांची चर्चा करून. आम्ही तक्रार देऊन ठेवणार आहोत. आमच्या जीवाला, आमच्या ॲक्सिडेंटमध्ये आम्हाला मारला जाऊ शकतं, आमच्यावर हल्ला केला जाऊ शकतो. मध्ये डॉक्टर टालेंवर एक हल्ला केला होता, त्याच्यातून ते बालबाल बचावले. किंवा कुणाला तरी खोटे आरोप आमच्यावर करायला लावून आमच्या अंगावर सोडण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. हे सगळे उद्योग प्रतापराव जाधव करतायत.